रिक्षा, रिक्षा.
रुचिता.
अरे दादा, काय म्हणतोस?
भावाला सोडायला आलेलो.
अच्छा.
तू आता झालीस वाटतं. काय विशेष?
हो, आता झाले. अरे, काम तसं विशेषच आहे. कोकण विभागीय स्नेह मेळावा आणि वधूवर सूचक मेळावा आहे ना, त्यासाठी झाले.
हो, परीट समाज बांधवांचा मेळावा आहे.
हो, आणि हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, गोवा, बेळगाव या जिल्ह्यामधील परीट बांधवांचा पहिला स्नेह मेळावा आणि वधूवर सूचक मेळावा आहे.
हो, हे पहिलं वर्ष आहे.
मग काय, तयारी सुरू केलात की नाही?
होय तर, चल तुला दाखवतो.
चल.
हा आहे सिद्धिविनायक हॉल. इथे होणार आहे 4 मे 2025 रोजी स्नेह मेळावा व वधूवर मेळावा, सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
मस्त आणि बरं आहे, हे रेल्वे स्टेशन पासून पण जवळ आहे आणि आपल्या कुडाळ बस स्टँड पासून सुद्धा. चला तर मग, आपण तयारीला लागूया पुढच्या.
हो.
चल.
नमस्कार, मी जिल्हाध्यक्ष दिलीप चंद्रकांत भालेकर, सिंधुदुर्ग संत गाडगे महाराज परीट सेवा संघ, सिंधुदुर्ग. मी असे आवाहन करतो की 4 मे रोजी कुडाळ येथे होणाऱ्या स्नेह व वधूवर मेळाव्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच कोकण विभागीय म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड व गोवा आणि बेळगाव येथील सर्व वधूवरांनी व सर्व समाज बांधवांनी व भगिनींनी या मेळाव्याला उपस्थित राहून मेळाव्याची शोभा वाढवावी व सर्वांनी वधूवरांनी जास्तीत जास्त नोंदणी करून हा मेळावा यशस्वी करावा, असे मी सिंधुदुर्ग जिल्हा परीट समाजातर्फे आवाहन करतो.